हॅलो एव्हरीवन, हे बघा साध्या मशनीवर फॉल कसा लावायचा आपण बघूया. जर तुम्ही असा फॉल लावला ना तर खूप फिनिशिंगमध्ये फॉल दिसतो. ही साडीची काट आहे खालची, बघू शकतात. आता काय करायचं, फॉल असा ठेवायचा आणि थोडंसं असं मुडपून साडीचं जी काठ आहे थोडीशी अशी मुडपून बघू शकता तुम्ही किती कमी मुडपलं आहे मी. असं मुडपून त्याच्यावर शिलाई द्यायची. हे बघू शकता, हे बघा किती सुरेख असं छान असं काठ आलेली आहे. समोरून पण बघू शकता. अशा टिप्स आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.